नमस्कार, मी doctor Ravikant Patil, interventional cardiologist, Sevasadan hospital Miraj. आज आपण अतिशय महत्त्वाच्या आणि सगळ्यांसाठी उपयोगी असणाऱ्या विषयावर बोलणार आहे की अँजिओप्लास्टी आणि बायपास surgery कुणासाठी. आज हा विषय सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण जर आपण बघितलं की जवळजवळ एक 30 ते 40% लोकांना, आसपासच्या लोकांमध्ये आपल्याला हे हार्ट डिसीज किंवा हृदयरोगाचे प्रमाण हे वाढलेले आहेत. आज जर 10-20 वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही प्रॅक्टिस चालू केली त्यावेळी एखादा अँजिओग्राफी झालेला पेशंट किंवा अँजिओप्लास्टी झालेला पेशंट हा क्वचितच आपल्याला बघायला मिळायचा. पण आता गेल्या 5 वर्षापासून जे मी बघतोय की आपल्याला प्रत्येक गावागावामध्ये करोनरी अँजिओग्राफी झालेला पेशंट बघायला मिळतो, अँजिओप्लास्टी झालेला बघायला मिळतो, बायपास surgery झालेला पेशंट बघायला मिळतो. आणि ह्या सगळ्या पेशंटना आणि ह्या सगळ्या लोकांना नक्की प्रत्येक वेळी ज्यावेळी अँजिओग्राफी केली जाते त्यावेळी एकच प्रश्न असतो की आता मी काय करायचं, मी अँजिओप्लास्टी करायची का, मग मी बायपास surgery करायची का, का मी काहीच करायचं नाही, मी फक्त गोळ्या औषधावर ठेवायचं. काही लोक चिलेशन थेरपीसारख्या गोष्टीसाठी जातात, काही लोक सांगतात की तुम्हाला बायपास आणि अँजिओप्लास्टी करायची गरज नाही, आम्ही गोळ्या औषधाने हे सगळं बरं करतो. या अशा <coughs> वेगवेगळ्या मतप्रवाह, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींचं कन्फ्युजन आपल्याला ॲज अ पेशंट म्हणून नेहमी होत असतं. तर मग नक्की याच्या मागची सायंटिफिक माहिती काय आहे, हार्ट म्हणजे हृदयरोग म्हणजे काय, आपण नक्की अँजिओप्लास्टी करतो आणि बायपास surgery करतो म्हणजे काय करतो, हे जर आपण समजावून घेतलं तर मग आपल्याला काय करायचं हे नक्की कळेल. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण समजावून घेऊ की हृदय म्हणजे काय. तर हृदय म्हणजे एक आपल्या शरीरामध्ये छातीच्या मधोमध असणारा एक पंप आहे. बाकीचे जसे पंप, विहिरीतला जो पंप असतो तो पाणी विहिरीतून काढतो आणि शेताला पुरवठा करतो, तसाच त्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये हृदय हा एक मांसल पंप आहे, जे स्नायूचा पंप आहे. तर हा काय करतो, तर शरीरातलं अशुद्ध रक्त जे असतं ते हृदयाच्या उजव्या साईडला घेतो, ते फुफ्फुसामध्ये टाकतो, फुफ्फुसामध्ये त्याचं ऑक्सिजन मिक्स केलं जातं आणि मग फुफ्फुसामधनं ते रक्त हृदयाच्या डाव्या साईडला येतं आणि डाव्या साईडवरनं पूर्ण शरीरभर जातं. म्हणजे उजव्या साईडला रक्त घेणं, अशुद्ध रक्त घेणं, ते फुफ्फुसामध्ये जाऊन त्याच्यामध्ये ऑक्सिजन मिसळवणं आणि मग तो शुद्ध रक्त पूर्ण शरीरामध्ये पोहोचवणं, हे हृदयाचं काम. आता हृदय जसं पूर्ण शरीराला रक्त पोचवत असतं तसं हृदयाला रक्त पोचवणाऱ्या 3 रक्तवाहिन्या असतात, त्याला आपण करोनरी आर्टरीज म्हणतो. म्हणजे राईट करोनरी आर्टरी आणि लेफ्ट साईडला 2 करोनरी आर्टरीज, म्हणजे एकाच आर्टरीला 2 ब्रांचेस, अशा 3 रक्तवाहिन्या असतात ज्या हृदयाला रक्ताचा पुरवठा करत असतात. आता हार्ट अटॅक होतो किंवा हार्टचा रोग होतो म्हणजे काय होतो, तर ह्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्यामध्ये ब्लॉकेज होतो. म्हणजे ह्या ज्या हृदयाच्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यामध्ये आपल्या ज्या कोलेस्ट्रॉल किंवा लिपिड किंवा आपलं हे जे स्ट्रेस, या सगळ्या ज्या वेगवेगळी कारणं आहेत ज्याच्यावर आपण आधी बोललेलो आहोत, तर याच्यामुळं हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्यामध्ये गुठळ्या तयार होणं, ब्लॉकेजेस तयार होणं, अशा गोष्टी होतात. आणि असं झाल्यामुळे काय होतं की हृदयाला रक्त पोचायचं कमी होतं आणि हृदयाला रक्त पोचायचं कमी झालं की मग काय होतं की हृदय काम करायचं कमी करतं आणि हृदय काम करायचं कमी झालं की मग शरीराला रक्तपुरवठा कमी होतो आणि मग आपल्याला ह्या सगळ्या प्रकारचे हृदयाचे रोग होतात. हा सगळ्यात त्याच्यामधला मोठा समजून घेण्यासारखा भाग आहे. तर हा आत्ता सध्या ज्यावेळी ब्लॉकेजेस होतात त्यावेळी मग आपण काय करतो, हार्ट अटॅक होतो आपण त्याला असं म्हणतो. तर ज्यावेळी ब्लॉकेजेस होतात त्यावेळी मग डॉक्टर सांगतात की तुम्हाला अँजिओग्राफी करायचा सल्ला देतो, म्हणजे ब्लॉकेजेसची शक्यता असेल तर. मग अँजिओग्राफी केलं की मग त्याच्यामध्ये एखाद्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉक, दोन रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक, तीन रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक किंवा कुठल्याच रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक होत नाही, अशा प्रकारचं आपल्याला गोष्टी समजल्या जातात किंवा कळतात, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी असतात. तर त्याच्यामुळं एकदा त्या आपल्याला अशा गोष्टी कळाल्या की मग त्याच्यावरची ट्रीटमेंट आपल्याला चालू करावं लागते. मग आता ही कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट करायची, काय करायची, तर हे आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. म्हणून आपण ज्यावेळी एकदा आपल्याला कळालं की ह्या तीन रक्तवाहिन्यांच्यामध्ये ब्लॉक आहे, मग याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात. एक अँजिओप्लास्टी आणि एक बायपास surgery. आता हे अँजिओप्लास्टी करतो म्हणजे काय करतो आपण, अँजिओप्लास्टी करतो म्हणजे काय करतो, तर हृदयाच्या ह्या ज्या रक्तवाहिन्यांच्यामध्ये ब्लॉकेजेस झालेले असतात ते हाताच्या रक्तवाहिनीतून किंवा पायाच्या रक्तवाहिन्यातून एक कॅथेटर पास करतो, त्या कॅथेटरमधून स्टेंट पास करतो, वायर आणि स्टेंट पास करतो आणि त्यांनी आपण हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्यामधले ब्लॉकेजेस काढतो आणि तिथं स्प्रिंग घालतो. ही झाली अँजिओप्लास्टी. अँजिओप्लास्टीमध्ये आपल्याला चिरफाड करावी लागत नाही, छाती फाडावी लागत नाही. आपल्या पायाच्या ही नवीन पद्धती असल्यामुळे ती छातीच्या, हाताच्या किंवा पायाच्या रक्तवाहिन्यामधून छोटा, आता ह्याच्या आधी आपण पायाच्या रक्तवाहिन्यामधून करत होतो, पण मिरजेला मी आल्यापासून आम्ही इथं हाताच्या रक्तवाहिनीमधून अँजिओप्लास्टी करायची नवीन पद्धत चालू केली होती आणि तीच आजकाल सगळीकडे, आता आजकाल सगळ्या सेंटर्समध्ये अशाच प्रकारची जे आम्ही चालू केलेली पद्धती आहे तीच सगळीकडे आता वापरली जाते. त्यामुळं पेशंटला आपली अँजिओप्लास्टी किंवा मोठं ऑपरेशन झालं असं वाटतच नाही. तर हा झाला अँजिओप्लास्टीचा पर्याय. आता बायपास surgery म्हणजे काय, तर बायपास surgery म्हणजे काय केलं जातं की ह्या ज्या रक्ताच्या गुठळ्या झालेल्या आहेत, रक्ताच्या ज्या रक्तवाहिन्या ब्लॉकेजेस झालेल्या आहेत, अशा वेळी आपण छाती ओपन केली जाते. छाती ओपन करून हृदय बाहेर काढलं जातं, आपल्या हाताच्या किंवा पायाच्या रक्तवाहिन्या तिथून काढल्या जातात आणि त्याचं जिथं ब्लॉक झाला आहे त्या ब्लॉकच्या आधी ती रक्तवाहिनी जोडली जाते आणि ब्लॉकच्या नंतर ती रक्तवाहिनी जोडली जाते. थोडक्यात बायपास केला जातो. बायपास म्हणजे जिथं ब्लॉक झाला आहे त्याच्या आधी ती रक्तवाहिनी, पुढं रक्तवाहिनी असं जोडून त्याला सर्जिकल ट्रीटमेंट म्हणायचं. असा हा ब्लॉक काढण्याची जी पद्धत आहे त्याला बायपास surgery म्हणतात. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं समजून घेण्यासारखं की आता आपल्याला कळालं की अँजिओप्लास्टी म्हणजे काय आणि बायपास surgery म्हणजे काय, ह्या दोन गोष्टी तरी आपल्याला आता नक्की कळाल्या. म्हणजे अँजिओप्लास्टी कशी करायची आणि बायपास surgery करायची काय. आता कुणाला अँजिओप्लास्टी करायची आणि कुणाला बायपास surgery करायची हे आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. कारण आता तुम्ही हा अँजिओग्राफी केला, एखाद्या कार्डिओलॉजिस्टकडे गेला तर तो काय म्हणतो तुम्हाला की ह्याची आपण अँजिओप्लास्टी करूया, बायपासची गरज नाही आहे. जर तुम्ही एखाद्या बायपास सर्जनकडे गेला तर तो तुम्हाला सांगतो की बायपास surgery करूया, अँजिओप्लास्टीची काय गरज नाही. आणि हे सोडून तुम्ही काही की जे चिलेशन थेरपी किंवा बाकीच्या काही थेरपीमध्ये गेला तर तुम्ही यातलं काहीच करू नका, मी गोळ्या औषधाने बरं करतो आणि मी अशा प्रकारचे बरेच पेशंट बरे केले आहेत, अशा प्रकारे तुम्हाला कळतं. आता ॲज अ पेशंट म्हणून आज 2024मध्ये तुम्ही या सगळ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि AI आणि ChatGPTच्या युगामध्ये तुम्ही स्वतः लर्नेड असणं गरजेचं आहे. तुम्ही स्वतः ह्याच्याबद्दल अभ्यास केलेला असल्याची गरज आहे. म्हणून कुणामध्ये अँजिओप्लास्टी करायची, कुणामध्ये बायपास surgery करायची हे याचा थोडासा अभ्यास आपण तुम्हीसुद्धा करून घेतलेला पाहिजे. आणि मग तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न तुमच्या डॉक्टरांना विचारू शकता की नक्की मला काय करायचं आहे. तर ढोबळमानाने मी सांगतो की अँजिओप्लास्टी कुणाला करायची आणि बायपास surgery कुणाला करायची. तर आता जनरली आत्ताच्या नवीन पद्धतीप्रमाणे आता जर आपण बघतो की जगभरात अँजिओप्लास्टी ही टेक्निक अतिशय सुधारलेली आहे. अँजिओप्लास्टी ही टेक्निक अतिशय वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. त्याच्यामध्ये वेगवेगळे मशीन्स, आता आपण सेवा सदनमध्ये रोटाॲब्लेशन, त्याच्यानंतर थ्रॉम्बस एक्स्ट्रॅक्शन, त्याच्यानंतर OCT, IVUS अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्निक्स आहेत. CTO stenting, bifurcation stenting असे वेगवेगळ्या नवीन प्रकारच्या टेक्निक आपण सेवा सदनमध्ये करतो. या सगळ्या जगभरात ज्या आपण करतो त्या सगळ्या टेक्निक सेवा सदनमध्ये आज इथं होतात. यांनी आपण कुठलीही अवघडातली अवघड अँजिओप्लास्टीसुद्धा व्यवस्थित करू शकतो. आणि अशाच प्रकारची अँजिओप्लास्टी आजकाल माझ्याकडे येतात, जे बऱ्याचशा ठिकाणावरून लोक माझ्याकडे येतात की मला बायपास झालेलं नाही, बायपास करायचं नाही, तुम्ही याची अँजिओप्लास्टी करून द्याल का? तर अशा प्रकारच्या केसेस आम्ही आता आजकाल इथं करतो. तर नक्की कुणाला अँजिओप्लास्टी करायचं की ज्यांच्या रक्तवाहिन्यामध्ये फक्त एकच ब्लॉक आहे किंवा ज्यांच्या रक्तवाहिन्यामध्ये दोन ब्लॉक आहेत, अशा लोकांना तर अँजिओप्लास्टी करणं सहज शक्य आहे. म्हणजे काही 5% केसेसमध्ये त्यांना बायपासला पाठवावं लागेल, पण 95% पेशंटमध्ये त्यांना आपल्याला अँजिओप्लास्टी करणं नक्कीच शक्य आहे. आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा की 3 रक्तवाहिन्यांच्यामध्ये ब्लॉक आहे, तर मग कन्फ्युजन चालू होतं की बायपास surgery करायचं का अँजिओप्लास्टी करायचं, आणि मगच आपल्याला सगळं कन्फ्युजन्स चालू होतात. आता अँजिओप्लास्टी आणि बायपास surgery जनरली असं आहे की लेफ्ट मेन म्हणजे जिथून हृदयाच्या रक्तवाहिनी मेन चालू होती त्या मेन रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक असेल तर आजच्या मतीला बायपास surgery ही जास्त त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे किंवा ते त्याचा फायदा जास्त होऊ शकतो अँजिओप्लास्टीपेक्षा. आजकाल नक्कीच आता आम्ही बऱ्याचशा लेफ्ट मेन अँजिओप्लास्टी करतो, म्हणजे आता एक सिंगल ब्लॉक आहे, बाकी कुठंच ब्लॉक नाही आहे, ऑस्टियल लेफ्ट मेन आहे किंवा बॉडी लेफ्ट मेन आहे, तर अशा आम्ही अँजिओप्लास्टी करतो. आता बऱ्याचशा स्टडीज आहेत ज्याच्यामध्ये लेफ्ट मेन अँजिओप्लास्टी आणि बायपास surgery या दोन्हीमध्ये फारसा फरक नाही हे आलेलं आहे. पण आत्ता सध्या रेकमेंडेशन जर मला विचाराला तुम्ही, तर मी लेफ्ट मेन अँजिओप्लास्टीपेक्षा मी बायपास सर्जरीचा सल्ला माझ्या सर्व पेशंटना देतो की पहिल्यांदा आपण बायपास सर्जरीज अशा सगळ्या पेशंटना करा. जर प्रॉक्झिमल लिजन असतील, म्हणजे सुरुवातीच्या 3 रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस आहे आणि सुरुवातीच्या भागामध्ये लिजन असेल, तर काय आहे की सुरुवातीच्या भागामध्ये लिजन असेल तर स्टेंट थ्रोम्बोसिस झालं तर मेन मोठा अटॅक होऊ शकतो. म्हणून अशा पेशंटसाठी बायपास surgery करून घेतलेली कधीसुद्धा बरी. पण जर मिड पार्टमध्ये असतील, डिस्टल पार्टमध्ये लिजन असतील, तर अशा पेशंटना आपण अँजिओप्लास्टी करण्याचा सल्ला देतो, जरी तिन्ही रक्तवाहिन्यांच्यामध्ये ब्लॉक असला तरी. तर बऱ्याच वेळा काय असतं की करोनरी आर्टरीमध्ये कॅल्शियम असतं, काही आर्टरी अशा टॉर्च्युअस प्रकारच्या आर्टरी झालेल्या असतात, काही ब्लॉकेजेस हा लाँग सेगमेंट 100% ब्लॉकेजेस असतात. अशा प्रकारची जर आपण फिल्म बघितली तर अशा प्रकारच्या फिल्ममध्ये स्टेंट थ्रोम्बॉसिस किंवा स्टेंट स्टिनॉसिस होण्याचं प्रमाण हे 5 ते 10% एवढ्या मोठ्या प्रमाणात असतं. मग अशा प्रकारच्या लोकांसाठी अँजिओप्लास्टीपेक्षा बायपास surgery हाच सल्ला मी बऱ्याच लोकांना देतो की हाच सल्ला तुम्ही ह्याच गोष्टीत आपण करून घ्यावा. आता आपण बघितलं की अँजिओप्लास्टी कुणाला करायचं आणि बायपास surgery कुणाला करायचं. मी महत्त्वाच्या तुम्हाला सांगितलं की लेफ्ट मेन असेल तर बायपास surgery चांगली, लिजन प्रॉक्झिमल असेल म्हणजे सुरुवातीच्या भागामध्ये असेल तर बायपास surgery चांगली, जर कॅल्शियम जास्त असेल, टॉर्च्युअस वेसल असेल जिथं अनाटॉमिकली अँजिओप्लास्टी केल्याने रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस जास्त होतात असं जर वाटत असेल तर अशा ठिकाणी सुद्धा बायपास surgery चांगली. आणि बाकीच्या सर्व ठिकाणी नक्कीच आपण वेगवेगळ्या टेक्निक्सनी अँजिओप्लास्टी करू शकतो आणि अँजिओप्लास्टी करून घ्यायला पाहिजे, हे मला तुम्हाला याच्यामध्ये जास्त प्रमाणात सांगायचे आहे. आणि अँजिओप्लास्टी आणि बायपास ह्या दोन गोष्टीमध्ये आपण बघितलं. आता ज्यावेळी आपण बायपास सर्जरीकडे जातो तर त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या बायपास surgery असतात. एक टोटल आर्टेरियल रिग्राफ्टिंग म्हणून असतं आणि एक दुसरं असतं ते टोटल म्हणजे एक व्हेनस ग्राफ्टिंग असतं. तर आर्टरी आणि व्हेनस म्हणजे काय की शरीरामधल्या ज्या रक्तवाहिन्या काढून आपण बायपास ग्राफ्टिंग करतो त्या पायाच्या किंवा हाताच्या व्हेन्स असू शकतात, पायाच्या किंवा हाताच्या आर्टरीज असू शकतात. आर्टरीज म्हणजे या ज्या रक्तवाहिन्या असतात याच्यामध्ये परत बायपास ग्राफ्टमध्ये ब्लॉक व्हायची शक्यता ही फार कमी असते, 1 ते 2% असते. व्हेनस ग्राफ्ट आपण ज्यावेळी टाकतो त्यावेळी अँजिओप्लास्टीमध्ये किंवा बायपासमध्ये परत रिब्लॉक व्हायचे चान्सेस हे स्टेंटपेक्षा जास्त असतात.
त्याच्यामुळं ज्यावेळी आपण आपल्या बायपास सर्जनकडे जातो त्यावेळी त्यांना तुम्ही विचारायला पाहिजे की आपण हे आर्टेरियल ग्राफ्टिंग करणार आहे का व्हेनस ग्राफ्टिंग करणार आहे. मग आर्टेरियल ग्राफ्टिंग करणार आहे तर तो कुठल्या प्रकारे करणार आहे, या गोष्टी आपण त्यांना विचारायला पाहिजेत. आणि आर्टेरियल ग्राफ्टिंग हे कधीही व्हेनस ग्राफ्टिंगपेक्षा नक्कीच चांगलं. म्हणून बायपास करताना आपण आपल्या सर्जनशी या गोष्टीबद्दल आपण डिस्कस करावं की आपण आर्टेरियल ग्राफ्टिंग करणार आहात का व्हेनस ग्राफ्टिंग करणार आहे, त्याचे फायदे त्याचे नुकसान आपल्याला बायपास सर्जन समजावून सांगतील आणि त्याप्रमाणे तुम्ही त्यांच्याशी चर्चा करून तो निर्णय नक्कीच घेऊ शकता. हा एक प्रकार झाला. आता काही ठिकाणी म्हणजे आता सेवा सदनमध्ये आपण आमचे जे कार्डिओथोरॅसिक सर्जन आहेत डॉक्टर तुषार डोपाडे यांनी मिनी कॅब या प्रकारची surgery चालू केलेली आहे. आता मिनी कॅब म्हणजे काय, तर छोट्या इन्सिजनमधून, जे मोठं इन्सिजन घ्यायची काय आपल्याला गरज नाही आहे. हार्टच्या एका 4 mmच्या इन्सिजनमधनं आपण ही बायपास surgery करू शकतो. पण या बायपास सर्जरीला काही लिमिटेशन्स आहेत. काही सर्व प्रकारच्या बायपास surgery आपण ह्या अशा प्रकारच्या मिनी कॅब म्हणजे छोट्या इन्सिजनमधून नाही करू शकत. तर काही त्याच्याबद्दलचे लेफ्ट म्हणजे सिंगल वेसल डिसीज असेल, एकच वेसल आपल्याला ग्राफ्ट टाकायचा आहे, तर अशा सगळ्या आपण त्या मिनी कॅब या टेक्निकमधनं नक्कीच करू शकतो. हे आपण समजावून घेणं गरजेचं आहे. मग आत्तापर्यंत आपण काय बघितलं की अँजिओप्लास्टी कुणाला करायचं, बायपास surgery कुणाला करायचं, बायपास सर्जरीचे प्रकार कुठले कुठले आहेत, अँजिओप्लास्टीमध्ये काय आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा आपण व्यवस्थित विचार करून या सगळ्या गोष्टींबद्दल ज्या ज्यावेळी आपल्याला हार्ट डिसीज होतो, हार्टचा प्रॉब्लेम होतो, तर या सगळ्या गोष्टींशी आपण आपापल्या डॉक्टरांशी चर्चा करावी. आणि त्याच्या आधी आपल्यालासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे की अँजिओग्राफी झाल्यानंतर अँजिओप्लास्टी किंवा बायपास surgery केल्यानंतर काय आपल्याला जीवनामध्ये फरक पडतो आणि आपल्याला काय काय होऊ शकतं, ह्या सगळ्या गोष्टीचा आपणही विचार करणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्या डॉक्टरशी बोलणं गरजेचं आहे. आता हा विषय झाला अँजिओप्लास्टी आणि बायपास surgery कुणाला करायची आणि कुणाला नाही करायची. आता बऱ्याच वेळा आपण काही लोकांकडे जातो, काही डॉक्टरांकडे जातो, त्यावेळी ते काय सांगतात की अँजिओप्लास्टी आणि बायपास सर्जरीची गरज नाही, चिलेशन नावाची एक थेरपी आहे ते करा, किंवा तुम्ही बाकीच्या मेडिसिननी आम्ही त्यांचे जे नॅचरल बायपास आहे ते वाढवून देतो आणि त्याच्यामुळं आपल्याला बायपास टाळता येईल. तर या गोष्टीमध्ये आपल्याला अतिशय एक गोष्ट समजून घेण्याची गरज आहे की जवळजवळ एक 20,000 पेशंटमध्ये एक मोठा स्टडी झाला. त्या स्टडीमध्ये असं आढळून आलं की 10,000 लोकांना त्यांनी अँजिओप्लास्टी आणि बायपास केलेलं होतं आणि 10,000 लोकांना अँजिओप्लास्टी आणि बायपास केलेलं नव्हतं. जरी आपण अँजिओप्लास्टी किंवा बायपास केलं नाही तरीसुद्धा आपण त्यातल्या 50% लोकं <coughs> हे 5 वर्ष, 10 वर्ष एवढे वर्षसुद्धा त्यांना कसलाही प्रकारचा त्रास झाला नव्हता किंवा थोडासा त्रास झाला होता किंवा आपल्या बॉडी, कारण हे आपल्या बॉडीमध्ये एक नॅचरल बायपास <coughs> मेकॅनिझम असते, जिथं रक्तवाहिनी ब्लॉक होती तर छोट्या छोट्या रक्तवाहिन्या त्या भागाला सप्लाय करतात. मग याचा अर्थ असा का की आपण अँजिओप्लास्टी किंवा बायपास करायचेच नाही का?
तर ह्याच्यामध्ये लक्षात घ्या की ज्या पेशंटना अँजिओप्लास्टी किंवा बायपास केलेली नाही अशा लोकांमध्ये पुढच्या 5 ते 10 वर्षांमध्ये 50% लोकांचा मृत्यू झाला आहे आणि 50% लोक जिवंत राहिलेले आहेत. त्यामुळे 50% हा फार मोठा गोष्ट आहे. जे 50% लोक जिवंत राहिलेले आहेत ते तुम्हाला सांगतात की मी काही केलं नाही, अँजिओप्लास्टी बायपास केलेलं नाही आणि तरीसुद्धा मला काही <coughs> त्रास झाला नाही. आणि जी 50% लोक हे एक्सपायर झालेले आहेत ती काय तुम्हाला सांगायला येत नाहीत की मला अँजिओप्लास्टी किंवा बायपास लागलेलं नाही. त्याच्यामुळं जर असं कोण तुम्हाला सांगत असेल की अँजिओप्लास्टी आणि बायपास न करता मी फक्त गोळ्या औषधने बरे करतो, नॅचरल बायपास करतो, तर ते अतिशय चुकीचं आहे, ते हजार्डस आहे. ते बऱ्याचशा स्टडीजमध्ये प्रूव्ह झालेलं आहे की हा एक हायेस्ट मॉर्टॅलिटी असण्याचा प्रकार आहे. त्यामुळं तुम्ही ह्या गोष्टींकडं अतिशय काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे. आता आपण बऱ्याच वेळा माझ्याकडे लोकं येतात की चिलेशन थेरपी आम्ही करू का? तर chelation is banned in America. This is very bluntly I am telling की chelation is banned in some, that is called as a class 3 indication. म्हणजे त्याच्यामुळं तुम्हाला फायदा नाही तर नुकसान होऊ शकतं. चिलेशन म्हणजे काय करतात? चिलेशन म्हणजे तुम्हाला EDTA, calcium phosphate आणि नॉर्मल सलाईन असे 40 ते 50 कोर्सेस केले जातात. त्याच्यामुळं असं त्यांचं हे आहे की त्याच्यामुळे जो इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स आहे आर्थ्रोस्क्लेरोसिसमधला, तो इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स कमी होतो आणि त्याच्यामुळं हार्ट अटॅक होण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्याच्यामुळं नॅचरल बायपासचं प्रमाण वाढतं आणि ब्लॉकेजेस काही कमी होत नाही. ही थेरी कुठेही प्रूव्ह झालेली नाही आहे. ह्या थेरीमध्ये बऱ्याचशा पेशंटमध्ये स्टडी झालेला आहे. त्या स्टडीमध्ये चिलेशन थेरपीचा कुठलाही प्रकारचा मोठा फायदा झालेला दिसून येत नाही. मी एक कार्डिओलॉजिस्ट आहे म्हणून हे मी तुम्हाला सांगत नाही आहे, पण हे सगळ्या सायंटिफिकरित्या प्रूव्ह झालेलं आहे. एखाद्या वेळी तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, पण अशा काही गोष्टी करू नका ज्या तुमच्या शरीरासाठी हजार्डस आहेत आणि ज्या तुमच्या शरीरासाठी चांगल्या नाही आहेत. त्यामुळे आज एक डॉक्टर म्हणून हा सल्ला मला तुम्हाला देणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं आपण जे काही करणार आहे, शेवटी आपलं हृदय, आपलं शरीर हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. आपल्याही कुठल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या सगळ्या सोयऱ्यांमध्ये हार्ट प्रॉब्लेम झाला तर आपली पूर्ण फॅमिली एक कन्फ्युजनमध्ये असते. त्याच्यामुळं अशा वेळी योग्य डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. अशा वेळी काही गोष्टी ज्या सायन्सनी किंवा ह्या गेल्या वर्षात, गेल्या कित्येक वर्षामध्ये सायंटिफिकदृष्ट्या प्रूव्ह झालेल्या आहेत, याच्यावर याप्रमाणे आपली ट्रीटमेंट करून घेणं गरजेचं असतं. आज आयुष्यमान भारत योजना असू दे किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटची हेल्थ स्कीम इन्शुरन्स असू दे, याच्यामध्ये हृदयरोगावरचे ऑपरेशन्स, अँजिओप्लास्टी आणि बायपास सर्जरी हे पूर्णपणे स्कीममध्ये फ्री होतात. त्याच्यामुळे आपल्यावर फायनान्शियल बर्डनसुद्धा येत नाही. त्यामुळे आपण योग्य ठिकाणी जाऊन योग्य आता सेवासदनसारख्या इन्स्टिट्यूशनमध्ये जिथं महिन्याला 700-800 ऑपरेशन्स होत आहेत, ज्या महिन्याला 100पेक्षा जास्त बायपास surgery होतात, ज्याच्यामध्ये सर्व या नवीन शासकीय योजनेमध्ये या सगळ्या फ्री होत आहेत, ह्याची क्वालिटी, याचा एक स्तर आज सेवासदनने एस्टॅब्लिश केलेला आहे. तर अशासारख्या इन्स्टिट्यूशन्समध्ये जाऊन आपण याच्याबद्दलची माहिती घ्यावी, याच्याबद्दलची ट्रीटमेंट घ्यावी, याच्याबद्दल जो आपल्याला होणारा त्रास आहे किंवा जो आहे तो लवकरात लवकर आपण कमी करून घ्यावा आणि एक हेल्दी लाईफ, म्हणजे ज्याला आपण एक निरोगी आयुष्य म्हणतो, हे जगण्यासाठी आणि जास्त प्रोडक्टिव्ह आयुष्य जगण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करावा. हेच मला ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. Thank you very much for being with us. काही क्वेश्चन्स असतील तर मी त्याचे उत्तरं नक्कीच देऊ शकतो. Thank you, thank you very much.